पुढे जाऊयात. pune युवक काँग्रेसनं भरवलेल्या निबंध स्पर्धेचा आज निकाल लागणार आहे. पोर्श कार अपघाताचा अनोख्या पद्धतीनं निषेध करण्यात येतोय. विजेत्याला अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. तर पुण्यामध्ये युवक काँग्रेसनं आयोजित केलेली ही निबंध स्पर्धा आणि या निबंध स्पर्धेचा आज निकाल येणार आहे. अनोख्या पद्धतीनं या अपघात प्रकरणाचा काँग्रेसकडनं व्यक्त करण्यात आलेला हा निषेध. तर या अपघातावरनं राजकीय वार पलटवार सुद्धा रंगलेत, बघूयात.
भविष्यामध्ये असा जर पैसा कमवला असेल तर त्यांना कायमची एक मोठी कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या कुटुंबांनी ह्या pune शहरामध्ये वर्षानुवर्ष गोरगरिबांची नरडी दाबून ह्या प्रकारची माया जमा केली आणि आपण बघितलं असेल तर आज pune शहरामध्ये अनेक तक्रारी त्यांच्या विरुद्ध येत आहेत. आणि ज्या पद्धतीने हा जो खटला, हा जो गुन्हा होता, याचा ज्या पद्धतीने त्यांनी हाताळला त्या परिस्थितीमध्ये शेवटी त्यांचं पाकिट हे सरकारच्या कायद्यापेक्षा जड झालं. आणि अशा पद्धतीनं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सर्व परिवार, आमचा काँग्रेसचा परिवार असेल, pune शहराचा परिवार असेल, शिवसेना, सगळं इंडिया पंचचे सगळे लोक आम्ही जेव्हा आंदोलन सुरुवात केली तेव्हा शासनाला जाग आली आणि जाग आल्यानंतर हे सगळे पूर्ण झाले. पण याच्यामध्ये कुठलाही पब चालू होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे.
पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, त्यापैकी काही बारवर कारवाई देखील पोलिसांनी सुरू केलेली आहे. अनधिकृत पब, अनधिकृत बार अगदी वेळेपेक्षा जास्ती काळ सुरू असतील तर त्यांच्यावर पोलीस कठोर कारवाई करतील, कुणालाही सोडणार नाहीत. कायद्यासमोर सगळे समान आहेत, तो श्रीमंत असू दे गरीब असू दे. आणि पुण्याचं आपण म्हणालात, मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये जे जे कोणी दोषी असतील एकालाही सोडायचं नाही. कारण जे दोन मुलांचा मृत्यू झाला आहे ते बी, ते पण कोणाच्या तरी आईवडिलांचे मुलगा आणि मुलगी आहे ना, त्यामुळे असं कोणाला लायसन दिलेलं नाही मुलांना मारण्याचं, ॲक्सिडेंट करायचं. त्यामुळे जिथं कोणी दोषी असेल त्याला बिलकुल सोडणार नाही, त्या कठोर कारवाई होईल.